नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला. यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून संतापाची लाट उसळली आहे. तरुणीवर अत्याचार करणारा आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी काल मध्यरात्री अटक केली आहे. पण या घटनेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मात्र राज्य सरकारवर ताशेरे ओढले. आरोपीला पकडून पोलीस सरकारने उपकार केले का, असा सवाल राऊत यांनी विचारलाय. एवढंच नव्हे तर या अत्याचार प्रकरणावरून बोलताना गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी केलेल्या विधानामुळे राऊत संतापले असून त्यांनी आक्रमकपणे भूमिका मांडली. आमचे गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहे, अशा शब्दात राऊतांनी कदम यांच्यावर टीका केली. कदम यांच्या वक्तव्यामुळे हे प्रकरण आता आणखी तापण्याची चिन्ह दिसत आहे. माध्यमांशी संवाद साधताना संजय राऊतांनी सरकारवर तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदमांवरही टीकेची झोड उठवली आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी अटक केली म्हणजे फार उपकार केले का? आमचे गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत. ते म्हणतात की आतमध्ये बस हाणामारी झाली, शांतपणे बलात्कार घडला, त्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. एका महिलेवर गाडीमध्ये जबरदस्ती होते, विनयभंग, बलात्कार होतो आणि तिने स्ट्रगल केलं नाही, हा त्यांचा शब्द आहे. तिने स्ट्रगल केलं नाही त्यामुळे आम्हाला बाहेर कळलं नाही. हिचा गळा दाबला, तोंड दाबलं, तिच्यावर जबरदस्ती केली आणि हे काय बोलताय, असं म्हणत राऊतांनी कदमांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. पुण्यामध्ये या गोष्टी घडत आहे. इथले पालकमंत्री ajit pawar त्यांना सगळे दादा म्हणतात, मग पुण्यातच या गोष्टी का घडताय, असा सवालही विचारत कायद्याचा धाक उरलेला नाहीये, पोलिसांची भीती राहिलेली नाहीये, असा आरोप राऊतांनी केलाय. पोलीस असो की कायदा, आम्ही कसंही मॅनेज करू असा विश्वास करू शकतो, असा विश्वास गुंडांमध्ये आहे. न्यायालयात हवा तो निर्णय घेऊ शकतो, हा एक आत्मविश्वास आहे. राजकीय वरद हस्त लाभलेले हे गुन्हेगार मोकाट फिरतात. गुन्हेगार हे कोणाचे नसतात, कोणाच्याही व्यासपीठावर जाऊन फोटो काढतात, असेही राऊत म्हणाले. ठाण्यातील बदलापूर लैंगिक अत्याचाराची ही घटना घडली, त्यातील अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हा विधानसभेच्या निवडणुका होता. आता निवडणुका नाहीये, तो ठाणे जिल्हा होता, आता पुणे जिल्हा आहे, असा आरोप करत संजय राऊत यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.